तुम्हाला माहिती आहे का की प्रेग्नन्सीमध्ये तुमची रोगप्रतिकारशक्ती खूप कमी झालेली असते आणि त्यामुळे तुम्हाला वेगवेगळे जंतुसंसर्ग, इन्फेक्शन्स खूप लवकर होऊ शकतात आणि ते तुमच्याकडून तुमच्या बाळाला सुद्धा जाऊ शकतात. आणि म्हणून प्रेग्नन्सीमध्ये काही लसीकरणं, काही वॅक्सिन्स घेणं खूप आवश्यक असतं. बऱ्याच वेळा याच्याकडे तुमचं दुर्लक्ष होतं आणि त्यामुळे तुम्हाला काही वेगवेगळे आजार होऊ शकतात. आणि म्हणूनच आज प्रेग्नन्सीमधील लसीकरण या एका महत्त्वाच्या टॉपिकवरती आपण चर्चा करणार आहोत. तर कुठले कुठले लसीकरण तुम्ही घेतले पाहिजेत, हे घेतले नाहीत तर तुमच्या बाळाला आणि तुम्हाला काय त्रास होऊ शकतो, नंतर लसीकरण घेताना तुम्ही काय काय काळजी घेतली पाहिजे, नंतर लसीकरणानंतर जर तुम्हाला काही त्रास झाला तर तुम्ही त्याच्यावरती काय काय उपाययोजना करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता जे काही नवीन बरेच वॅक्सिन्स आले, जसं की ट्रिपल वॅक्सिन आहे एक टी डॅप नावाचं, मग फ्लू वॅक्सिन आहे इन्फ्लुएन्झासाठी, मग कोविड नाईन्टीन वॅक्सिन आहे, तर हे वॅक्सिन घ्यावे की नाही याच्याबद्दलही तुमच्या मनात खूप साऱ्या शंका असतात. आणि या सगळ्या प्रश्नांची उत्तरच आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये देणार आहोत. आणि म्हणूनच हा Video शेवटपर्यंत नक्की ऐका. मी डॉक्टर Ashwini Deshmukh, तुमची गायनेकोलॉजिस्ट. तुम्ही जर हा चॅनल अजून सबस्क्राईब केला नसेल तर तो नक्की करा, म्हणजे असे नवनवीन Video तुम्ही यापुढेही ऐकू शकता. चला तर मग बघूयात की प्रेग्नन्सीमधलं सगळ्यात महत्त्वाचं आणि अतिशय आवश्यक जे तुम्ही बिलकुल मिस केलं नाही पाहिजे असं वॅक्सिन म्हणजे टिटॅनस टॉक्साइड. याच्याबद्दल सगळ्यांना माहीतच आहे, गव्हर्नमेंटकडून सुद्धा हे वॅक्सिन सगळ्यांना दिलं जातं. तर हे यामुळे काय होतं की धनुर्वात हा जो आजार आहे तुम्हाला माहिती असेल, हा याच्यामुळे प्रिव्हेंट होतो. टिटॅनस टॉक्साइड नावाचं वॅक्सिन असतं. बऱ्याच वेळा मातीतून किंवा एखाद्या लोखंडाच्या वस्तूमधून हे इन्फेक्शन तुम्हाला येऊ शकतं, मग तुमच्याकडून तुमच्या बाळाला पण जाऊ शकतं. आणि म्हणून टिटॅनस टॉक्साइडचं वॅक्सिन प्रेग्नन्सीमध्ये घेणं आवश्यक आहे. हे वॅक्सिन आपण कधी देतो तर पहिले तीन महिने संपल्यानंतर, शक्यतो चौदाव्या आठवड्यानंतर हे वॅक्सिन तुम्हाला दिल्या जातं. या वॅक्सिनचे शक्यतो दोन डोस घेणं आवश्यक असतं. पहिला डोस हा तिसऱ्या महिन्याच्या शेवटी आणि त्याच्यानंतर चार ते सहा आठवड्यानंतर म्हणजे एक ते सव्वा महिन्यानंतर त्याचा बूस्टर डोस घेणं आवश्यक असतं. तर असे हे दोन डोस टिटॅनस टॉक्साइडचे घेणं खूप आवश्यक असतं. आता जर ही तुमची दुसरी Pregnancy असेल आणि पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये ऑलरेडी तुम्ही टिटॅनसचे दोन डोसेस घेतले असतील तर मग तुम्ही हे पुन्हा रिपीट करणं आवश्यक असतं का, हा एक प्रश्न असतो. तर जर तुमचं पहिलं बाळ हे पाच वर्षांपेक्षा कमी वयाचं असेल, म्हणजे गेल्या पाच वर्षापूर्वी पाच वर्षामध्येच तुम्ही दोन टिटॅनसचे डोस घेतले असतील, तर आता यावेळेस तुम्ही फक्त बूस्टर डोस जरी लावून घेतला प्रेग्नन्सीच्या तिसऱ्या महिन्यामध्ये किंवा पाचव्या महिन्यामध्ये तरीही चालतं. पण जर तुमचं बाळ हे पाच वर्षांपेक्षा मोठं झालं असेल तर तुम्हाला पुन्हा दोन टिटॅनसचे डोस रिपीट करणं आवश्यक असतं. आता ह्या टिटॅनसमध्ये अजून एक प्रगती झाली आहे, म्हणजे आता गव्हर्नमेंटकडूनच म्हणजे सरकारी हॉस्पिटलमध्ये सुद्धा, आशा वर्कर, अंगणवाडीमध्ये सुद्धा आता तुम्हाला टिटॅनस सोबतच डिफ्थेरिया नावाचं सुद्धा एक वॅक्सिन दिलं जातं. म्हणजे एकत्रच हे दोन वॅक्सिन असतात, ज्याला आम्ही टीडी व्हॅक म्हणतो.
तर डिफ्थेरिया म्हणजे काय? घटसर्प नावाचा आजार जो तुम्ही ऐकला असेल, नवीन नवजात बालकांना होण्याची खूप शक्यता असते आणि याचं जे नवजात बालकाचं जे वॅक्सिनेशन असतं ते आपण दीड महिन्यानंतर करतो आणि दीड महिन्यानंतर पहिला डोस दिला जातो घटसर्पाचा आणि त्या-, त्याची इम्युनिटी येण्यासाठी पुढचे एक दीड महिना जातो आणि त्याच्यामुळे पहिले तीन महिने हे बाळ, अ, या, याच्यापासून सेफ नसतं. आणि म्हणूनच जर डिफ्थेरियाचं वॅक्सिन टिटॅनस सोबतच प्रेग्नन्सीतच आपण दिलं तर प्रेग-, अ, आई त्याच्या अँटीबॉडीज तयार करते आणि आईच्या प्लासेंटा थ्रू त्या बाळाला ह्या इम्युनिटी मिळते. आणि म्हणून जर टिटॅनस आणि डिफ्थेरिया आपण प्रेग्नन्सीतच घेतलं तर पुढे नवजात बालकाला होणारा घटसर्प सुद्धा आपण वाचवू शकतो. आणि म्हणूनच आजकाल गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये सुद्धा टी डी व्हॅक नावाचं वॅक्सिन दिलं जातं, जे टिटॅनसला रिप्लेस करतं. म्हणजेच काय की जे आपण प्रेग्नन्सीच्या तिसऱ्या महिन्यामध्ये पहिला डोस घेऊ शकतो तिसऱ्या महिन्याच्या शेवटी, आणि त्याच्यानंतर पुन्हा चार ते सहा आठवड्यांनी आपण दुसरा डोस रिपीट करू शकतो सेम टिटॅनस सारखाच. तर हे टी डी व्हॅक नावाचं वॅक्सिन आहे. आणि त्यामुळे जर अंगणवाडीमध्ये तुम्ही वॅक्सिन घेत असाल तर तुम्ही नक्की टी डी व्हॅक घेताय का हे चेक करून घ्या, कारण त्याच्यामुळे तुम्ही दोन आजारांपासून बाळाला वाचवू शकता, धनुर्वात आणि घटसर्प.
तर भारत सरकारने नमूद केल्यानुसार सगळ्यात महत्त्वाचं अत्यावश्यक आवश् वॅक्सिन जे आहे ते टी डी व्हॅक आहे. आणि याच्या व्यतिरिक्त म्हणजे याच्या पुढे जाऊन पण अजून काही वॅक्सिन्स तुम्ही घेऊ शकता जे सरकारी हॉस्पिटल्समध्ये तुम्हाला मिळत नाहीत, पण प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये तुम्ही प्रा जर ट्रीटमेंट घेत असाल तर तिथले डॉक्टर तुम्हाला देऊ शकतात. आणि आजकाल मॉडर्न मेडिसिनमध्ये आपण हे वॅक्सिन्स देतो आणि हे प्रेग्नन्सीमध्ये अतिशय सेफ असतात आणि हे तुम्हाला प्रोटेक्शनच प्रोव्हाइड करतात. तर हे कुठले वॅक्सिन्स आहेत? तर एक ट्रिपल वॅक्सिन आहे टी डॅप. मग याच्यामध्ये काय, हे टी डीचं पुढचं व्हर्जन आहे, म्हणजे टिटॅनस, डिफ्थेरिया आणि त्याच्यासोबत पर्ट्युसिस सुद्धा असतं. म्हणजे काय, मराठीमध्ये म्हणायला गेलं तर धनुर्वात, घटसर्प आणि डांग्या खोकला अशा तिन्हींचं प्रोटेक्शन या वॅक्सिन थ्रू तुम्हाला आणि तुमच्या बाळाला मिळू शकतं. आता जसं की तुम्ही ऐकलं असेल की डिलिव्हरी नंतर बाळाला जे आपण वॅक्सिन देतो पहिल्या दीड महिन्यात, त्याच्यामध्ये हे डी टी पी वॅक्सिन देतो, त्याच्यामध्ये डिफ्थेरिया, टिटॅनस आणि पर्ट्युसिस असतं. म्हणजे काय की बाळाला ही इम्युनिटी आपण डिलिव्हरी नंतर दीड महिन्यानंतर देतो बाळा बाळाच्या, आणि ती इम्युनिटी येण्यासाठी बाळाला पुढचे एक ते दीड महिना लागतो. आणि मग हे पहिल्या तीन महिन्यांमध्ये बाळ या इन्फेक्शनला प्रोन होऊ शकतं. आणि म्हणूनच हे वॅक्सिन जर आता आपण प्रेग्नन्सीतच महिलांना दिले तर महिला म्हणजे आई ती इम्युनिटी तयार करू शकते आणि ती इम्युनिटी आईच्या ब्लड थ्रू बाळाला मिळू शकते आणि बाळ जन्मापासूनच या घटसर्प, डांग्या खोकला अशा जीवघेण्या आजारांपासून सुरक्षित राहू शकतं. जर तुम्ही अफोर्ड करू शकत असाल तर हे टी डॅप नावाचं व्हॅक्सिन जे ट्रिपल व्हॅक्सिन आहे, ज्याच्यामध्ये टिटॅनस, डिफ्थेरिया आणि पर्ट्युसिस म्हणजे धनुर्वात, घटसर्प आणि डांग्या खोकला ह्या तिन्हींचं प्रोटेक्शन तुम्हाला आणि तुमच्या बाळाला मिळू शकतं. ॲक्च्युली काय की डी टी पी नावाचं व्हॅक्सिन जे आपण डिलिव्हरीनंतर बाळाला एक सहाव्या आठवड्यात देतो आणि त्याच्यानंतर बाराव्या आठवड्यापासून बाळाला त्याचं प्रोटेक्शन मिळतं आणि त्यामुळे पहिले तीन महिने या घटसर्प, डांग्या खोकला अशा जीवघेण्या आजारांपासून बाळ वाचलेलं नसतं. आणि म्हणूनच जर हे वॅक्सिन म्हणजे टी डॅप वॅक्सिन तुम्ही प्रेग्नन्सीतच घेतलं तर प्रेग्न बाळाला जन्मापासूनच ह्या तिन्ही आजारांपासून प्रोटेक्शन मिळू शकतं. हा याच्या मागचा उद्देश आहे. तर आता हे टी डॅप वॅक्सिन तुम्ही कधी घेऊ शकता? तर हे साधारण एकवीस ते छत्तीस आठवड्यांमध्ये प्रेग्नन्सीच्या दिलं जातं आणि हे तुम्ही सिंगल डोस घ्यावं लागतं. आधीच्या प्रेग्नन्सीत जरी तुम्ही टी डॅप घेतलं असेल तरी या प्रेग्नन्सीत ते पुन्हा रिपीट करणं आवश्यक आहे. आता जर तुम्ही ऑलरेडी दोन टी टीचे इंजेक्शन किंवा टी डी व्हॅकचे इंजेक्शन घेतले असतील आणि तुम्हाला नंतर कळालं या वॅक्सिनबद्दल, तर त्या दोन डोस टी टीच्या डोस नंतर सुद्धा तुम्ही टी डॅप हे वॅक्सिन पुन्हा प्रेग्नन्सीच्या सातव्या महिन्यात वगैरे लावून घेऊ शकता, कारण की याच्यामुळे तुम्हा तुम्ही तुमच्या बाळाला घटसर्प आणि डांग्या खोकला अशा दोन जीवघेण्या आजारांपासून वाचवू शकता. आता याच्यानंतर तिसरं महत्त्वाचं वॅक्सिन जे की फ्लू वॅक्सिन, इन्फ्लुएन्झा वॅक्सिन आहे, तर हे सुद्धा ऑप्शनल आहे, पण तुम्ही घेतलं तर हे तुम्हाला नक्कीच मदत करू शकतं. आता फ्लू म्हणजे काय की जी प्रे तुम्हाला साधारण सर्दी, नाक वाहणं, मग खोकला, मग ताप असे जा असा जो आजार होतो ज्याला आपण viral आजार म्हणतो, तर हा जर प्रेग्नन्सीत होण्याची शक्यता ॲक्च्युली तुमची इम्युनिटी लो झाल्यामुळे वाढलेला असतो आणि प्रेग्नन्सीत तुमचा पोटाचा घेर वगैरे वाढलेला असल्यामुळे एकदा जर तुम्हाला खोकला झाला तर तो खूप लाँग ड्युरेशनसाठी राहतो आणि खोकलल्यामुळे मग तुमच्या पोटात दुखणं, छातीत दुखणं, कधी कधी तर म्हणजे मूत्रण फुटणं किंवा वेळेआधी कळा येणं अशा गोष्टीसुद्धा होऊ शकतात. आणि म्हणूनच जर फ्लूचं वॅक्सिन तुम्ही लावून घेतलं तर त्याच्यामुळे एकतर ही फ्लू होण्याची शक्यता कमी होते आणि इन केस तुम्हाला फ्लू झालाच तर त्याची सिव्हिअरिटी कमी राहते, म्हणजे तुम्हाला खूप जास्त खोकला वगैरे येण्याची शक्यता कमी राहते. आणि या ज्या अँटीबॉडीज तुमच्या बॉडीत तयार होतात त्या तुमच्या बाळाला पण जातात आणि त्यामुळे बाळ जन्माला आल्यानंतर बाळाला फ्लू होण्याची शक्यता सुद्धा कमी होते, कारण की बाळाला जे आपण फ्लू वॅक्सिन देतो ते सहाव्या महिन्यात देतो, त्यामुळे पहिले सहा महिने बाळ फ्लूपासून प्रोटेक्टेड नसतं. त्यामुळे जर तुम्ही प्रेग्नन्सीत हे फ्लू वॅक्सिन घेतलं तर तुमचं बाळसुद्धा पहिले सहा महिने जन्मानंतर फ्लूपासून प्रोटेक्टेड राहू शकतं. तर हे सुद्धा एक कमरेत घेण्याचंच I am vaccine आहे. हे साधारण तिसऱ्या महिन्यानंतर तुम्ही कधीही घेऊ शकता, याचा सिंगल डोसच असतो. आता याच्यानंतर चौथं एक महत्त्वाचं वॅक्सिन आहे ते म्हणजे कोविड नाईन्टीन. आता कोविड नाईन्टीनला आपण कसं विसरू शकतो? शक्यतो बऱ्याच महिलांनी तर हे जेव्हा कोविडचा पॅन्डेमिक आला होता तेव्हा हे वॅक्सिन घेतलेलंच आहे, पण ज्यांनी घेतलं नसेल आणि त्या जर आता प्रेग्नंट असतील तर आता हे कोविड नाईन्टीनचे दोन डोसेस त्या पुन्हा लावून घेऊ शकतात आणि हे प्रेग्नन्सीमध्ये सेफ वॅक्सिन आहे. तर अशा प्रकारे तीन ते चार महत्त्वाचे प्रेग्नन्सीमध्ये घेण्याचे वॅक्सिन्स आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आहे टी डी वॅक, ज्याचे दोन डोसेस लावून घेणं आवश्यक आहे आणि हे महत्त्वाचं वॅक्सिन आहे. याच्यानंतर ऑप्शनल अजून तीन वॅक्सिन आहेत जे की टी डॅप, त्याच्यानंतर आहे फ्लू वॅक्सिन आणि मग आहे कोविड नाईन्टीन वॅक्सिन. तर हे चार वॅक्सिन तुम्ही प्रेग्नन्सीत लावून घेणं अतिशय आवश्यक आहे. आता यानंतर वॅक्सिन घेताना तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे, तर जेव्हाही तुम्ही लसीकरण करायला हॉस्पिटलमध्ये जाता तेव्हा तुम्ही तुमची फाईल घेऊन जाणं, तुमचे सोनोग्राफीचे रिपोर्ट, तुमचे ब्लडचे रिपोर्ट घेऊन जाणं आवश्यक आहे, कारण की त्याच्यानुसार डॉक्टर तुमचं वॅक्सिन ठरवू शकतात. त्यानंतर शक्यतो लसीकरणाला जाताना जेवण करून जाणं, पोटभर जेवण करून जाणं आवश्यक आहे. नंतर लसीकरण घेतल्यानंतर तुम्ही हॉस्पिटलमध्ये कमीत कमी एखादा तास थांबलं पाहिजे, कारण तसे तर हे सगळे वॅक्सिन सेफ असतात, पण कधी कधी काही ॲलर्जिक रिॲक्शन्स तुम्हाला येऊ शकतात, जसं की त्या ठिकाणी खाज येणं किंवा मग लालसरपणा येणं, मग जागा दुखणं, कधी कधी थोडा ताप येणं, ह्या माइल्ड रिॲक्शन्स आहेत. पण कधी कधी सिव्हिअर रिॲक्शन्स पण येऊ शकतात आणि म्हणून थोडा वेळ एक तास तुम्ही हॉस्पिटलमध्येच थांबून डॉक्टर तुम्हाला ऑब्झर्व करतात. आता ह्या ज्या छोट्या मोठ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, तर तुम्ही घरी जाऊन बर्फानी शेकू शकता, म्हणजे तिथे आलेली सूज कमी होऊ शकते. जर तुम्हाला ताप आला तर पॅरासिटामॉल नावाची गोळी तुम्ही घेऊ शकता. परंतु अशा कुठल्या अलार्मिंग साईन्स आहेत की ज्यावेळेस तुम्ही डॉक्टरांना कन्सल्ट केलं पाहिजे. जसं वॅक्सिन घेऊन घरी गेल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी खूप जास्त सूज आली आणि ते खूप दुखतंय, पॅरासिटामॉल घेऊन सुद्धा जर ते थांबत नाहीये, किंवा तुम्हाला उलट्या होत आहेत, बाळाची हालचाल जाणवत नाहीये, खूप डोकं दुखतंय, ताप आलाय एकशे एक डिग्रीपेक्षा सुद्धा जास्त, तर अशा वेळेस तुम्ही डॉक्टरांना कन्सल्ट केलं पाहिजे. तर मला वाटते प्रेग्नन्सीमध्ये घेण्याच्या वॅक्सिन्स आणि त्याच्यामध्ये त्याचे होणारे कॉम्प्लिकेशन्स यावरती आपण डिटेल चर्चा केली आहे. तरीही या विषयाबद्दल तुमच्या मनात काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. हा विषय जर तुम्हाला आवडला असेल तर आमचा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.